माननीय आयुक्त साहेब, आत्ताच बदलापूरच्या शहरात घडलेली दुर्दैवी घटना आपल्याला सर्वांनाच माहिती आहे आणि यापूर्वी अशा अनेक तक्रारीच्या धक्कादायक घटना आपल्याही शहरात घडलेल्या समोर आल्या आहेत. अशा घटना वारंवार घडत आहेत, ही खूप चिंतेची बाब आहे. त्यामुळे आज लहान मुलीही सुरक्षित नाही. याआधी ही महिला, मुलं, ज्येष्ठ महिला यांच्यावरही वारंवार लैंगिक अत्याचार झालेले आहेत. पण त्यामध्ये चिंतेची बाब म्हणजे बदलापूरमध्ये शाळेमध्ये झालेली घटना ही अतिशय गंभीर आहे. यासाठी आपल्याही शहरात अशा घटना घडू नये म्हणून प्रत्येक शाळांना आपण आयुक्त म्हणून असे आदेश द्यावेत की प्रत्येक शाळेच्या बाथरूमजवळ महिला सुरक्षा रक्षक नेमावेत, त्या आवारामध्ये CCTV कॅमेरे बसवावेत, प्रत्येक शिक्षक, शिपाई, कर्मचारी यांचे पोलीस व्हेरिफिकेशन व्हावेत. प्रत्येक शाळेमध्ये मुलींना लैंगिक अत्याचार होऊ नये यासाठी मुलींना स्वतःचे संघटन करण्यासाठी योग्य प्रशिक्षण द्यावे. प्रत्येक शाळेने सर्व विद्यार्थ्यांची तसेच आवर्जून मुलींची विशेष काळजी घ्यावी. लहान विद्यार्थ्यांसाठी आवश्यक त्या सुरक्षा रक्षक नेमाव्यात. असे अनेक प्रकारची शाळांनी घेणे गरजेचे आहे. त्यासाठी आपण शहराचे पालक म्हणून संपूर्ण शहरातील शाळेसाठी आदेश काढावेत ही नम्र विनंती. बातमी संकलन नितिन कांबळे, मुख्य संपादक Aaj 24 Taas, पिंपरी चिंचवड.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.